नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आज मी आपल्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे आठवे मुख्यमंत्री माननीय अ. र. अंतुले साहेब यांच्या संदर्भामध्ये आपल्याशी मी बोलत आहे. अ. र. अंतुले म्हणजे अब्दुल रेहमान अंतुले हे काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ नेते आणि इंदिराजी गांधी यांचे निष्ठावंत म्हणून ते विख्यात होते. हे अ. र. अंतुले म्हणजे अब्दुल रेहमान अंतुले यांनी शेवटपर्यंत इंदिरा गांधी यांस साथ दिली. आणीबाणीच्या काळामध्ये अनेक काँग्रेसी नेते इंदिराजींना सोडून गेले, अनेकांनी वेगवेगळे पक्ष काढले, परंतु अ. र. अंतुले साहेबांनी इंदिरा गांधी यांच्या पडत्या काळामध्ये त्यांना साथ दिली आणि ते शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहिले. तर ते अ. र. अंतुले साहेब यांच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करत आहोत. खरं म्हणजे कुलाबा जिल्ह्याचे नामांतर करणारे हे अ. र. अंतुले म्हणजे महाराष्ट्र राज्याचे आठवे मुख्यमंत्री आणि कोकण प्रांतातील जो कुलाबा जिल्हा होता त्या कुलाबा जिल्ह्याचं नामांतर करून त्या कुलाबा जिल्ह्याला रायगड जिल्हा असं नाव देणारे अ. र. अंतुले म्हणजे अब्दुल रेहमान अंतुले साहेब. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारा जो रायगड किल्ला जो कुलाबा जिल्ह्यामध्ये होता आहे आणि त्या रायगड किल्ल्याची एक आठवण किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर अतोनात प्रेम असणारे अ. र. अंतुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो रायगड किल्ला आहे त्या रायगड किल्ल्याचं नाव या कुलाबा जिल्ह्याला दिलं आणि या कुलाबा जिल्ह्याचं नामांतर करून हा रायगड जिल्हा झाला. आता आपण सर्व रायगड जिल्हा म्हणून सर्वांना माहिती आहे. तेव्हा या अंतुले साहेबांच्या काळातच जो लातूर जिल्हा आहे त्या लातूर जिल्ह्याची देखील निर्मिती अंतुले साहेबांच्या काळात झालेली आहे. तेव्हा अत्यंत धडाकेबाज त्यांनी त्यांना फार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर फार काळ राहता आलं नाही. 1980 सालामध्ये त्यांची इंदिराजींनी मुख्यमंत्री म्हणून निवड केली आणि 82 सालामध्ये त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. कारणही तसंच होतं की त्यावेळेला बाबा सावंत नावाचे आणि एक नाईक म्हणून आहेत, रामदास नाईक आणि बाबा सावंत हे मुन्नालाल गोरे ही जी मंडळी होती त्यावेळेला ही समाजवादी मंडळी किंवा जनता पार्टी त्या काळामध्ये, तर ही मंडळी भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये सातत्याने आवाज उठवणे आणि जन आंदोलन करणे आणि अशा कुठे भ्रष्टाचार वगैरे होतं की काय अशा पद्धतीने एक लक्ष ठेवून आणि त्या मंडळींना कोर्टात खेचणे किंवा त्या आंदोलन करणे, मोर्चे करणे अशा पद्धतीचे काम ती मंडळी करत असत. तर बाबा सावंत आणि हे रामदास जे आहेत त्यांच्यामुळे माननीय मुख्यमंत्री अ. र. अंतुले यांचं मुख्यमंत्रीपद गेलेलं आहे, रामदास नाईक. तर त्या ठिकाणी असा प्रश्न निर्माण झाला होता की अंतुले साहेबांनी इंदिरा गांधींच्या नावाने एक ट्रस्ट स्थापन केला होता आणि इंदिरा गांधी ट्रस्टच्या माध्यमातून महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करणे, गोरगरिबांना मदत करणे आणि अशा नानाविध संस्थांना मदत करून एक समाजसेवा करायची आणि एक ट्रस्ट स्थापन करायचा. इंदिराजींच्या नावाने त्यांनी ट्रस्ट स्थापन केला आणि या ट्रस्टला देणग्या जमवण्यासाठी त्या काळामध्ये 1980 सालामध्ये सिमेंटचा फार मोठ्या प्रमाणात तुटवडा होत होता. परंतु जी बिल्डर लॉबी आहे किंवा जे मोठे मोठे बिल्डर आहेत, व्यावसायिक आहेत, विकासक आहेत, 1980 सालापासूनच या मुंबई शहरात असेल किंवा मोठ्या मोठ्या ते शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढू लागलं होतं आणि बांधकामं मोठ्या प्रमाणात होऊ लागली होती आणि त्यामुळे सिमेंटचा तुटवडा होत होता. तेव्हा अ. र. अंतुले साहेबांनी जे मोठे मोठे विकासक आहेत, जे मोठे मोठे बिल्डर आहेत त्यांच्याबरोबर अशी काही बोलणी केली की मी तुम्हाला सिमेंटचा पुरवठा करतो, परंतु प्रत्येक सिमेंटच्या गोणी पाठीमागे काय 10 रुपये 5 रुपये जे काय असतील ते तुम्ही आमच्या ट्रस्टला द्यायचे. अर्थात आजकालच्या काळामध्ये वेगवेगळ्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होतात. ते जर आकडे पाहिले ते गरिबांचे डोळे विस्फोट.
अशा पद्धतीचे अलीकडल्या काळात भ्रष्टाचाराच्या बातम्या सातत्याने येत असतात. पण त्या 1980 सालामध्ये तो जो घोटाळा झाला, सिमेंट घोटाळा प्रसिद्ध होता. त्या सिमेंट घोटाळ्यामध्ये गोरगरिबांच्या कल्याणासाठी आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी अ. रा. अंतुले साहेबांनी काढलेल्या ट्रस्टला त्या जो सिमेंट घेणारे जे ठेकेदार आहेत किंवा विकासक आहेत किंवा बिल्डर आहेत यांनी काही रक्कम ट्रस्टमध्ये जमा करायची, मग तुम्हाला सिमेंटचा कोटा तुम्हाला मिळेल, तुम्हाला सिमेंट मिळेल, अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी योजना आणली होती. आणि ही बाब ज्या वेळेला हे बाबा सावंत म्हणून आहे, बाबा सावंत आणि रामदास नाईक आणि मृणाल गोरे यांच्या ही गोष्ट लक्षात आल्यावर हे बाबा सावंत आणि हे रामदास नाईक यांनी कोर्टामध्ये केस टाकली आणि अ. रा. अंतुले हे भ्रष्टाचारी आहेत, त्यांनी मुख्यमंत्री पदाचा गैरवापर केलेला आहे आणि मुख्यमंत्री पदाचा गैरवापर करून हे जे बिल्डरकडून ते त्यांच्या इंदिरा गांधी यांच्या नावाने असणाऱ्या ट्रस्टला पैसे जमा करतायत, काही कोटी रुपये त्यांनी जमा केलेले आहेत, अशा पद्धतीने त्यांनी कोर्टामध्ये केस टाकली. आणि मग हे प्रकरण अगदी इंदिराजींपर्यंत गेलं आणि मग इंदिराजी पण अ. रा. अंतुल्यांवर रागावल्या की माझ्या नावाने ट्रस्ट काढल्यामुळे इंदिराजींचं पण नाव खराब त्या ठिकाणी झालं. आणि मुळातच हे मृणाल गोरे असतील किंवा हे रामदास नाईक असतील, हे बाबा सावंत असतील, त्यावेळची सगळी मंडळी ही काँग्रेसच्या विरोधातली होती. आणि मग त्यांना एक मोठी ती संधी मिळाली होती काँग्रेसच्या विरोधामध्ये आणि इंदिराजींच्या विरोधामध्ये. तेव्हा ती केस जवळजवळ 17 वर्षे चालली आणि 17 वर्षाच्या नंतर अ. रा. अंतुले साहेब हे निर्दोष मुक्त झाले. परंतु या सिमेंट प्रकरणामध्ये सिमेंटचा घोटाळा म्हणून प्रसिद्ध होता तो, त्याच्यामुळे अ. रा. अंतुले एका कर्तबगार व्यक्तीचं मुख्यमंत्रीपद गेलं. मुस्लिम समाजाचा पहिला नेता की जो महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि ते खरं म्हणजे शिवभक्त होते. आपल्याला मी सांगितलंच आहे की जे कुलाबा जिल्ह्याचं नामांतर करून त्याने रायगड जिल्हा ठेवला तेच अ. रा. अंतुले. तेव्हा अशा पद्धतीने अ. रा. अंतुले साहेबांचं मुख्यमंत्रीपद गेले. त्याच्यानंतर मग ते ज्या वेळेला दोषमुक्त झाले त्यावेळेला ते लोकसभेला उभे राहिले, लोकसभेला ते निवडून आले आणि नंतर लोकसभेमध्ये निवडून आल्यावर त्यावेळेला काँग्रेसची सत्ता होती आणि मनमोहन सिंग साहेबांचं जे पण त्यावेळेला मंत्रिमंडळ होतं त्यावेळेला अल्पसंख्याक मंत्री मंत्रिपद किंवा अल्पसंख्याक खातं हे नव्याने मनमोहन सिंग साहेब आणि त्यावेळच्या काँग्रेस सरकारने ते खातं निर्माण केलं होतं आणि त्या खात्याचे पहिले केंद्रीय मंत्री म्हणून अ. र. अंतुले साहेब यांची नियुक्ती झाली. म्हणजे अ. र. अंतुले साहेब हे केंद्रात कॅबिनेट मंत्री देखील होते. म्हणजे ते आमदार, खासदार आणि महाराष्ट्र राज्याचे आठवे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे इतिहासामध्ये त्यांची नोंद झालेली आहे. तेव्हा अशा पद्धतीने अ. र. अंतुले साहेबांचा कार्यकाळ या सिमेंट घोटाळ्यामुळे धोक्यात आला आणि बाकी अ. र. अंतुले हे शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहिले आणि त्यांनी शेवटपर्यंत इंदिराजींना साथ दिली आणि इंदिरा गांधींची अत्यंत निष्ठावान म्हणून त्यांची गणना होत असे. तेव्हा असे अ. र. अंतुले धडाक्याने काम करणारे आणि अशा पद्धतीचे ते त्यांचं एक कार्य होतं. आणि त्यावेळेला त्यांनी घोषणा केली होती की मुंबईमध्ये जो प्रचंड मुंबई, जे दक्षिण मुंबई किंवा मुंबईचा जो समुद्रकिनाऱ्याच्या बाजूचा भाग आहे किंवा फोर्ट किंवा जो आता मंत्रालय आहे किंवा त्या ठिकाणी मोठे मोठे कार्यालय आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्यांची कार्यालय आहेत, मोठ्या मोठ्या उद्योगपतींची कार्यालय आहेत, बँका आहेत, सरकारी मोठ्या मंत्रालय आहे आणि सगळा लोंढा मुंबईच्या दिशेने सकाळी निघतो रेल्वेच्या माध्यमातून आणि तोच लोंढा परत उपनगरामध्ये वाढतो. तर त्या काळात तर जरा थोडंसं बरं होतं. आता जी रेल्वेची वाताहत झालेली आहे आणि रेल्वेमध्ये जीव मुठीत घेऊन दररोज लोक प्रवास करतायत, अनेकांचे जीव दररोज जात आहेत त्या रेल्वेच्या गर्दीमुळे. आणि 1980 सालामध्ये अ. र. अंतुले यांनी ती गोष्ट जाणली होती की या रेल्वेवर अत्यंत मोठा ताण पडणार आहे आणि या रेल्वे अपुरी पडणार आहे आणि एकाच दिशेला लोक सकाळी येतात आणि एकाच दिशेने लोक संध्याकाळी बाहेर पडतात उपनगरांमध्ये. तेव्हा हे मंत्रालयच मुंबईच्या बाहेर हलवा अशा पद्धतीची देखील त्यांनी घोषणा केली होती अ. र. अंतुले साहेबांनी. तेव्हा अशा पद्धतीने अ. र. अंतुले म्हणजे अब्दुल रहमान अंतुले या नेत्याच्या संदर्भामध्ये मी आपल्याशी थोडंसं बोललेलं आहे. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.